नमस्कार. रविराज अर्जुनला म्हणत असतात, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू जी गोष्ट इथे शोधण्याचा प्रयत्न करतोस ती इथे नाहीच आहे. माझ्यावरती विश्वास ठेव अर्जुन, ती गोष्ट नक्कीच तुमच्याच घरात असणार. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सिनियर तुला काय वाटलं की मी ती गोष्ट शोधण्याचा प्रयत्न केला नाही? अरे खूप प्रयत्न केला, पण मला मात्र ती आमच्या घरात सापडलीच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर म्हणतात, नाही अर्जुन, ती गोष्ट तुझ्याच घरात असणार, तू स्वतःच विचार कर. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर घरामध्ये एक कपाट आहे तन्वीच्या बेडरूममध्ये, आणि खरं सांगू का तिथे त्या कपाटाला कुलूप लावलेलं आहे. मला तर असंच वाटतं की त्याच ड्रॉवरमध्ये नक्कीच काहीतरी आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, जर का तुला याची खात्री आहे तर तू इकडे तिकडे कशाला काही शोधतोस? एक गोष्ट लक्षात ठेव, ती तन्वी आहे ना ती खूप चालाक आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर तिथूनच सगळे पुरावे शोधावे लागतील. तेव्हा मात्र लगेच रविराज म्हणतात, कळतंय का तुला? तेव्हा अर्जुन बोलतो, हो मला सगळं काही समजतंय, काही कळत नाही अशातला भाग नाही, पण लवकरात लवकर मला सायलीला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढायचं आहे, तिला एक सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीकच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. आणि मी तुला एक गोष्ट सांगू का अर्जुन, तुझ्यासारखा नवरा तिच्या पाठीशी उभा असताना तिला कोणीही त्रास देऊ शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन घरी आलेला असतो, तो खूप विचार करत असतो आणि म्हणत असतो, मला माहिती आहे मला सायलीविषयी कोणतेच पुरावे मिळत नाहीत, पण मला एका ठिकाणाहून सायलीविषयी नक्कीच पुरावा मिळेल आणि ती म्हणजे सायलीची शाळा. कितीही काही झालं तरी सायलीच्या शाळेमध्ये मात्र मला सर्व काही नक्की मिळणार. तेवढ्यात मात्र सायली तिथे आलेली असते आणि सायली मोठ्याने अर्जुनला बोलते, अर्जुन सर काय झालंय, तुम्ही असे एकदम शांत का आहात? हे बघा अर्जुन सर, तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करताय का? त्यावेळेला अर्जुन बोलतो, नाही सायली, मी कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर मला कळत नाही का, मला तुमच्या डोळ्यात दिसतंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही जरा शांत व्हा, मी कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही, फक्त एका केसचा विचार करतोय. तेव्हा मात्र सायली बोलते, ठीक आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या शाळेमध्ये आलेले असतात. तेव्हा तिथले प्रिन्सिपल अर्जुनला बोलतात, सॉरी, पण एवढ्या खूप वर्षापूर्वीची माहिती आमच्याजवळ नाही हो, आणि कुठे शोधत बसायची. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो असं काय करताय, तुमच्याकडे काहीतरी असेल. इथल्या तेव्हा प्रिन्सिपल कोण होत्या? तेव्हा मात्र ते सर बोलतात, त्या प्रिन्सिपल कोण होत्या हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो, त्यांच्याजवळ त्यांच्या बॅचचे नक्कीच फोटो असणार. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सर तुम्ही जर का मला हे सांगितलं तर बरं होईल, खूप आनंद होईल. तेव्हा मात्र ते सर लगेच त्या प्रिन्सिपलचा नंबर आणि त्या कुठे राहतात तिथला राहण्याचा पत्ता देतात. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, प्रिन्सिपल सर तुम्हाला माहिती नाही तुम्ही केवढं मोठं माझं काम केलं आहे. तेव्हा लगेच प्रिन्सिपल बोलतात, अहो असं काय करताय, मी तुमच्या मदतीला आलो हेच माझ्यासाठी खूप आहे आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप आनंद आहे. मला बाकी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर तुमच्या मनाला ज्या शंका आहेत त्या जर का सुटल्या तर मला आनंदच होईल. तेवढ्यात मात्र आपल्याला इकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि चैतन्य बाहेर आलेले असतात आणि त्याच वेळेला चैतन्य बोलतो, अर्जुन आता काय करायचं, आता आपल्याला तिकडे जायचं म्हटलं तर सायलीचे हजार प्रश्न सुरू होतील. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायलींना काय सांगायचं ते मी बघेन, पण काहीही झालं तरी मिसेस सायलींचे आई वडील कोण हे मला समजलंच पाहिजे. इकडे अर्जुनने त्या टीचरना फोन केलेला असतो आणि तेव्हा त्या बोलत असतात. तेव्हा अर्जुन बोलतो, प्लीज मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा मात्र त्या लगेच बोलतात, ठीक आहे या ना, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा या. तेव्हा अर्जुन बोलतो, मी तर आत्ताच यायला तयार आहे. तेव्हा त्या टीचर म्हणतात, ठीक आहे तुम्ही आत्ता या, माझं काहीच म्हणणं नाही. इकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या शाळेतील बाईंच्या घरी आलेले असतात. त्यांनी दरवाजा उघडल्यानंतर त्या म्हणतात, या या आत या. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे खरं तर मी तुमच्या अचानक फोन करून तुमच्या घरात आलोय. तेव्हा लगेच त्या बाई म्हणतात, अहो असं काय करताय, बोला ना, तुम्हाला काय माहिती पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्हाला सायली मधुकर माहिती आहे का? तेव्हा त्या बाई म्हणतात, सायली मधुकर, अच्छा अच्छा, अहो पोरगी खूपच हुशार होती हो, खरं सांगायचं तर तिला शिक्षणाची आवडसुद्धा होती, पण काय करणार, शेवटी परिस्थितीच्या पुढे तिला शिक्षण सोडावं लागलं.
पण खरंच सांगतो, खूपच हुशार होती मुलगी. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, मी त्यांचा नवरा. तेव्हा लगेच त्या बाई म्हणतात, काय सायलीने लग्न केलं, मला सांगितलं सुद्धा नाही, माझी लाडकी विद्यार्थिनी होती ती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज मला तिच्या आईवडिलांना शोधायचं आहे. सायलीचा भूतकाळ तर तुम्हाला माहितीच असेल, ती एका अनाथ आश्रमामध्ये वाढलेली आहे. तेव्हा लगेच त्या बाई म्हणतात, अहो पण सायलीचा भूतकाळ, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच त्या बाई बोलतात, अहो नक्कीच, तुम्हाला जर का काही मदत हवी असेल तर मला सांगा, मी नक्कीच करीन तुम्हाला मदत. तेव्हा अर्जुन बोलतो, सायलीच्या बालपणीचा फोटो जर का भेटला तर? तेव्हा लगेच त्या बाई म्हणतात, ठीक आहे चला, माझ्याकडे एक फोटो आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि भिंतीला अशी एक फोटो फ्रेम लावलेली असते, त्या फोटो फ्रेममध्ये सगळेजण असतात. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, हीच आहे ना मिसेस सायली? त्यावेळेला मात्र त्यांनी प्रियाच्या फोटोवरती हात ठेवलेला असतो. तेव्हा मात्र बाई म्हणतात, एक मिनिट, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? अहो ही कशी काय सायली असू शकते? मला मान्य आहे मी आता खूपच म्हातारी झाली आहे, मला काही कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, ही मिसेस सायली नाही. अहो सायली मधुकर तर ही आहे. आणि त्या तन्वीच्या फोटोवरती हात ठेवतात. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही बोलताय ते मनाला पटत नाही आहे. तेव्हा लगेच त्या बाई म्हणतात, अहो असं काय करताय, मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मोठ्यानी त्या बाई बोलतात, अहो मी तुम्हाला सांगते तेच खरं आहे, हीच आहे सायली मधुकर, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा चैतन्य आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात आणि त्याच वेळेला अर्जुन बोलतो, म्हणजे तन्वी खोटं बोलली, ती खरं तर प्रियाच आहे आणि सायलीची जागा तिने पटकवले. म्हणजे तुला कळतंय का, रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी चैतन्य बोलतो, हो अर्जुन हो. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन हे सत्य जेव्हा घरी सांगेल तेव्हा हे सत्य सगळेजण स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.